ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पहलगामच्या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं आपली संरक्षण सिद्धता जगाला दाखवून देतानाच आत्मनिर्भर भारताचे दर्शन देखील घडवलंय. मेक इन इंडियाच्या माध्यमामधनं तयार झालेल्या संरक्षण साहित्याचा उपयोग करून लढवय्या जवानांनी देखील पाकिस्तानला गुडघे टेकायला लावलंय, असे प्रतिपादन जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कामगिरीबद्दल सीमेवरील जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी देशभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. शिर्डी या ठिकाणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीमध्ये निवृत्त जवान, शहीद जवानांचे कुटुंबीय, देशभक्त नागरिक, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरामधील प्रमुख मार्गावरनं तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी शिर्डीचा परिसर दणाणून गेला. शताब्दी सभागृहामध्ये रॅलीचा समारोप करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्व निवृत्त जवान आणि शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान केला.
रोल रोल सर. सर, आज तिरंगा यात्रा काढण्यात आली, काय या मागची भावना होती?
हा,
आज यात्रेच्या पाठीमागची भावना काय होती?
तिरंगा यात्रा काढण्यात आली, काय भावना होती?
आपल्या देशानं ज्या पाकिस्तानच्या भेकड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपले सत्तावीस निरपराध नागरिक मारले गेले, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला आपल्या देशाने जो घेतला, आणि ज्या जे शौर्य आपल्या जवानांनी दाखवलंय, पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, ही पहिल्यांदा अशा प्रकारची मोठी कारवाई झाली. हे प्रत्येक भारतीय जन भारतीय नागरिकाला अतिशय गौरवशाली त्याच्या आपल्या सर्वांच्या दृष्टीने दिवस होता. आणि त्या सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी हा देश संपूर्ण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे अधोरेखित करण्यासाठी ही तिरंगी यात्रा आपण आज काढलेली आहे.
किती लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आता बरेच हजारो लोक आज सहभागी होते. हे खरं म्हणजे सिम्बॉलिक होतं. आज संपूर्ण देशामध्ये या तिरंगा रॅली निघालेल्या आहेत. लाखो कोट्यावधी जनता या सगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशाच्या जवानांच्या प्रती, तिन्ही दलांच्या जवानांप्रती देशाच्या नागरिकाला वाटणारा जो अभिमान आहे आणि त्याचबरोबर याचं जे लिडिंग फ्रॉम the front आपण ज्याला म्हणतो, ते आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या ताकदीनं, विश्वासानं आपल्या सैन्य दलाच्या पाठीमागे आपलं बळ उभं केलं, मला वाटतं देशाची जी युद्धाची सिद्धता काय आहे हे मला वाटतं जगाला त्यांनी दाखवून दिलं. त्यांचंसुद्धा आज प्रत्येक जन भारतीय जन नागरिक त्यांचं अभिनंदन करतो.
शिर्डी में तिरंगा.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.